नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रीमती हिराबाई हरिभाऊ देसाई विद्यालय, बेलवाडी या विद्यालयामध्ये 78वा अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाचा ध्वजारोहण व ध्वजवंदनाचा कार्यक्रम माननीय श्री सर्जेराव शिवाजीराव जामदार, संचालक, श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना लिमिटेड, भवानीनगर यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय श्री डॉक्टर जयशंकरराव देसाई यांच्या शुभहस्ते व माननीय श्री कांतीलाल आप्पा वसंतराव जामदार, माजी व्हाईस चेअरमन, छत्रपती सहकारी साखर कारखाना यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी ठीक 8:30 वाजता संपन्न झाला. यावेळी प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती माया चव्हाण मॅडम यांनी केले. यावेळी मार्च 2024मध्ये इयत्ता 10वीच्या शालांत परीक्षेत 93% गुण मिळवून प्रथम क्रमांक आलेल्या सिपा इक्बाल शेख, द्वितीय क्रमांक 90% मार्क्स मिळालेला विद्यार्थी निषाद राजेंद्र शिर्के व 86% गुण मिळवून तृतीय क्रमांक आलेल्या कुमारी आरती हनुमंती तापे यांचा रोख बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रास्ताविकात शाळेच्या विद्यार्थ्यांना पिण्याचे शुद्ध पाणी मिळावे यासाठी वॉटर फिल्टर व कूलरची मागणी करण्यात आली. नेचर डिलाईट डेअरी परिवाराच्या वतीने तत्काळ त्यावरती लवकरात लवकर वॉटर फिल्टर व कूलर बसवून देण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी व काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट शुभम निंबाळकर, वैभव जामदार, प्रकाश आबा शेळके, प्रकाशदादा खैरे, ॲडव्होकेट सुजित गायकवाड, तेजस गायकवाड, महिपती आप्पा यादव, बेलवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच नामदेव इतापे, माजी सरपंच अनिल आबा खैरे, ग्रामपंचायत सदस्य वंदना अशोक जामदार, अण्णासो जामदार, संजय पवार, विजय काका पवार आदी पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी शाळेच्या सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक स्टाफ इत्यादी उपस्थित होता. असेच नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.